नमस्कार मंडळी, मी माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. भारतामध्ये ना रुढी परंपरा फार आहे. आज ना आमच्या मोठ्या जावेच्या घरी ना देव बोलावत आहेत. उद्या ना Gudi hunnumi आहे. पहिल्या दिवशी ना देव बोलावतात व दुसऱ्या दिवशी Gudi hunnumi करतात. तेव्हा ना लक्ष्मी पूजा करतात. माझे दीर ना पूजा करत आहेत. घराच्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूस ही पूजा केली जाते व आरती करून नंतर पंचफराळाचा नैवेद्य दाखवला जातो. सर्व लहान मुलांना ना फार आवडतं. ताट वाजवत देव घरामध्ये आत घेऊन येतात. दुसऱ्या दिवशी ना लक्ष्मीपूजा करून सुवासिनींची पूजा केली जाते. असं ना पाय धुवून पूजा करतात. नंतर हळद कुंकू लावून ओटी भरली जाते. अकरा सुवासिनींची ना पूजा करतात. सर्वजणांमध्ये एकी राहावी हाच उद्देश असेल ना ह्या रूढी परंपरांमध्ये. सगळ्या आम्ही जावा मिळून फार मजा करतो. स्वयंपाकही घरीच बनवला जातो. प्रसाद ना बाहेरचा चालत नाही. सगळ्या जावा मिळून आम्ही स्वयंपाक करतो. इथे कर्नाटकमध्ये ना पूजा फार छान करतात. पूजेची पद्धत फार सुरेख आहे. खीर पोळीचाच प्रसाद लागतो. प्रत्येकींना नावही विचारलं जातं, म्हणजे उखाणा.
ह्या मोठ्या सासूबाई आहेत आमच्या. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.